पार्टी ऑफ इंडियाचे उल्हासनगर जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष, माजी नगरसेवक राजू सोनवणे यांचे नुकतेच एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बावन्नाव्या वर्षी दुःखद निधन झाले. त्यांच्या अंत्ययात्रेस मोठ्या संख्येने विविध पक्षाचे कार्यकर्ते, नेते उपस्थित होते. दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय मंत्री व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी तसेच कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. उल्हासनगरमध्ये राजू सोनवणे यांचा मोठा मित्रपरिवार होता. त्यांचे सर्वच पक्षातील नेते, कार्यकर्ते यांच्यासोबत चांगले संबंध होते. अनेकांना त्यांनी सहकार्य केले होते. रिपब्लिकन पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याच्या अडचणींच्या वेळी राजू सोनवणे उभे राहिले होते. त्यांची उतराई होण्यासाठी त्यांच्यासाठी शोकसभा झाली पाहिजे या विचारातून रिपब्लिकन पक्षातील महत्त्वाच्या कार्यकर्त्यांची एक बैठक सम्राट अशोकनगर, उल्हासनगर तीन येथील रिपब्लिकन पक्षाच्या कार्यालयात राज्य कमिटीतील सचिन नाना पवार यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीत सर्वानुमते शोकसभा घेण्याचे ठरवले. शोकसभा लवकरात लवकर घेऊन रामदास आठवले यांना या सभेत पाचारण करण्याचे ठरवले आहे. या सभेचे माजी जिल्हाध्यक्ष अरुण कांबळे, शांताराम निकम, गंगाधर मोहोड, अविनाश अहिरे, सुनील सोनावणे, नाना बिराडे, बी डी धनगर, विश्वनाथ जाधव, सुरेंद्र तिडके, नितीन सपकाळ, भाऊसाहेब चंदनशिव, उद्धव प्रधान, प्रशांत कांबळे, किरण निकम, प्रकाश रातांबे, तुकाराम सोनवणे, दशरथ खैरनार, हरिभाऊ तायडे, किशोर पवार, चंद्रकांत केदार, बबन मनवर, प्रवीण गायकवाड, प्रवीण इंगळे, अशोक शिंग, छाया अहिरे, अंबदास गायकवाड, अंबू वाघ, जॉनी डेव्हिड, महेंद्र बच्छाव, जिजाबाई चराहटे, मीना बाविस्कर, छाया अहिरे, कविता जाधव, शोभा तिपाडे, लक्ष्मी गायकवाड, गीता जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने रिपब्लिकन कार्यकर्ते उपस्थित.